प्रसिद्ध न्यूमरॉलॉजिस्ट, स्टॉक मार्केट तज्ज्ञ आणि वास्तू एक्सपर्ट शीतलजी बाखरे यांना नुकतेच मुंबई येथील स्वरकुल ट्रस्टतर्फे आयोजित शानदार समारंभात भारत भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या भव्य समारंभाला राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर, नाशिकच्या राजकीय नेत्या चंचल साबळे, प्रमोद पवार, विलास देवळेकर, नृत्य गुरु शतावरी वैद्य, अभिनेते, संगीतकार आणि थोर गायक त्यागराज खाडिलकर, स्वरकुलच्या राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर वीणा त्यागराज आदी मान्यवर उपस्थित होते. भारत भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल शहरातील अनेक मान्यवरांनी प्रसिद्ध न्यूमरॉलॉजिस्ट, स्टॉक मार्केट तज्ज्ञ आणि वास्तू एक्सपर्ट शीतल बाखरे यांचे अभिनंदन केले. आर्थिक स्वातंत्र्य आणि व्यक्तिमत्व विकासाच्या जगात शीतल बाखरे हे एक प्रसिद्ध नाव आहे. प्रसिद्ध न्यूमरॉलॉजिस्ट, वास्तुतज्ज्ञ आणि स्टॉक मार्केट विश्लेषक म्हणून शीतलजी गेल्या 15 वर्षांपासून या क्षेत्रात कार्यरत आहे. शीतलजी यांनी ज्योतिष आणि अंकशास्त्राच्या आधारे आजपर्यंत हजारो लोकांचे जीवन बदलले. शीतलजींनी सांगितलेल्या उपायांमुळे अनेक कुटुंबे आनंदी झाली आहेत. त्यामुळे शीतलजींचे नाव देश विदेशातील मोठ्या शहरांमध्ये मोठ्या अभिमानाने घेतले जाते. त्यांच्या सल्ल्यानुसार अनेकांनी स्वतःचे फोन नंबर, बँक खाते क्रमांक आणि कार क्रमांक देखील बदलले आहेत. यामुळे त्यांना मोठा फायदा झालाय. माणसाच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक समस्येवर ते अचूक उपाय सांगतात. शीतलजी सल्ला आणि मार्गदर्शनासोबतच मॅजिकल पॅकेट किट, सिद्ध ताबीज अशी साधनेही देतात. शीतलजी यांनी अंकशास्त्र आणि जन्मतारीख यांच्या आधारे या गोष्टी विकसित करण्यात आल्या. जीवन, आरोग्य, पैसा आणि व्यवसायाच्या वाढीसाठी डिझाईन केलेले आहेत. हे पॅकेट किट आणि ताबीज प्रत्येक व्यक्तीच्या विशिष्ट गरजांनुसार तयार केले जातात, जी समस्या आणि अडचणींवर मात करण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतात. आजपर्यंत शीतलजींनी सुमारे 2.5 लाख लोकांना विविध मोठ्या आर्थिक संकटातून बाहेर काढले. त्यांनी अनेकांना स्टॉक मार्केटची रणनीती सांगून त्यांना फायदा मिळवून दिलाय. त्यांच्या सल्ल्याने अनेक गृहिणी आता स्टॉक मार्केटमधून दररोज 5 ते 6 हजार रुपये कमवत आहेत. स्टॉक मार्केटचे सोपे सिद्धांत आणि ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून त्यांनी शेअर बाजारातून नफा कमवण्याचे तंत्र शिकून घेतले आहे. शीतलजींच्या उपायांनी उत्पन्न तर वाढतेच, शिवाय खिशात पैसा खेळता राहतो आणि जीवनातील अडचणी दूर होतात. शीतलजींकडे व्यवसाय वाढीसाठी अनोखे उपाय आहेत. शीतल बाखरे यांचे अचूक मार्गदर्शन व उपाय जीवनातील प्रत्येक समस्येवर उपयोगी ठरतात. व्यवसायात वाढ होण्यासाठी तसेच कौटुंबिक भांडणातून निर्माण होणाऱ्या वादातून बाहेर पडण्यासाठी फायदेशीर ठरतात. शीतलजीचे जादुई पॉकेट किट, सिद्ध ताबीज आणि वास्तुदोष संबंधित सल्ले आणि मार्गदर्शन अत्यंत फायदेशीर ठरते. शीतलजींनी अनेक पुस्तके देखील लिहिली आहेत, जी लोकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात मदत करण्यासाठी उत्कृष्ट टिप्स आणि उपाय देतात. अडचणींवर मात करून यश मिळवण्यासाठी ही पुस्तके उत्तम मार्गदर्शन करतात. मुंबईत नुकताच मिळालेला भारत भूषण पुरस्कार हे याच जनसेवेचे फलित असल्याचे शीतलजींचे मत आहे.
नमस्कार. पहिले तर धन्यवाद सगळ्यांना की तुमच्या अतूट प्रेमाने आणि माझ्या छोट्याशा मेहनतीचं फळ म्हणजे भारत भूषण अवॉर्ड मला मिळाला आहे. हा भारत भूषण अवॉर्ड स्वीकारताना ना खूप सारे गोष्टीच्या डोळ्यासमोर आल्या की शीतल, तू काय काय केलं 20 वर्षात, तुला हा अवॉर्ड का मिळाला असेल? हो, गेल्या 20 वर्षात बऱ्याच लोकांच्या म्हणजे ऑलमोस्ट अबाव 2 ते 3 लाख लोकांच्या नावामध्ये छोटे छोटे चेंज करून त्यांचं लक एनहॅन्स करून द्यायला मदत केली. खूपदा खूप सारे प्रॉब्लेम्स ऐकले आणि मग ते प्रॉब्लेम जेव्हा मी घरी घेऊन येत होते ना, तर मला लोक विचारायचे, घरातली लोक विचारायची, काय झालंय आज तुला? मग सांगायचे की अरे असं अशी अडचण आहे त्या व्यक्तीची, मी कशी दूर करू शकते? ॲस्ट्रोलॉजी जे प्लॅनेट आहेत ना, त्याच्यामध्ये 4 प्लॅनेट 5 प्लॅनेट खूप वीक आहेत. मग ती रेमेडी मी पहिले क्रिएट करायची की ह्या प्लॅनेटला काय हवं आहे आणि त्याच्यामधनं ते कसं क्रिएट करता येईल आणि त्या प्लॅनेटला मला खुश करता येईल. म्हणून ती रेमेडी जी आहे, जो काही उपाय मी ॲस्ट्रोलॉजिकली बघून देत होते ना, तो आधी घरातल्यांवर आणि फ्रेंड्सवर अप्लाय करून बघायची की अरे तू हे करून बघूया आपण तुझ्यावर, मग तो प्लॅनेट जर ठीक झाला तर मी समोरच्या व्यक्तीला ती रेमेडी देऊ शकते. असं करण्यात फॅमिलीचा अप्रतिम म्हणजे अनबिलिव्हेबल सपोर्ट, फ्रेंड्सचा अनबिलिव्हेबल सपोर्ट मला या 20 वर्षाच्या जर्नीत मिळालाय. पैसे कमवून देण्यासाठी सगळे प्लॅनेट्स मी ठीक केले, न्यूमरोलॉजी नाव ठीक केलं, पैसे खूप येत आहेत, बँक अकाउंट नंबर पण आम्ही चेंज केला जो लकी नंबरवर होता, फोन नंबरमध्ये इन्कमिंग मेसेजेस यायला लागले. पण हे पैसे इन्व्हेस्ट कसे करायचे यासाठी शोधून काढलेला सरळ सोपा मार्ग म्हणजे स्टॉक मार्केट होता. गेल्या 20 वर्षात करोडो लोकांपर्यंत पोहोचलं आणि लाखो लोकांना शिकवलं की स्टॉक मार्केट असतं काय. एक समजूत आहे की स्टॉक मार्केट आपल्या बसची बात नाही आहे, म्हणजे त्याला पर्टिक्युलर बिझनेस माइंडेड लोक पाहिजे. पण आज कित्येक हाऊसवाईफ सुद्धा माझ्यासोबत काम करतात आणि रोजचे 5-6 हजार रुपये तर सहज कमवतात, कारण मी तसं ट्रेनिंग त्यांना द्यायला सुरू केलं. जितक्या लोकांपर्यंत होईल तितक्या लोकांपर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न केला. पूर्ण भारतात म्हणा किंवा ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये मी त्या लोकांपर्यंत जाऊन त्यांचं नशीब चेंज करायला सुरुवात केली, कारण प्रत्येक जण माझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी जी मेहनत त्यांना करायला लागते, जर मी तिथे पोहोचली तर ॲट अ टाइम मी 10 लोकांपर्यंत पोहोचू शकते. हे समजल्यानंतर प्रत्येक सिटीमध्ये जाऊन न्यूमरोलॉजी काउन्सिलिंग, ॲस्ट्रोलॉजी काउन्सिलिंग, वास्तू सुद्धा मी काउन्सिलिंग केल्यात आणि बऱ्याच नाही, तब्बल 2 ते 3 लाखां लोकांच्या वर मी समृद्ध होण्यासाठी, सुखी होण्यासाठी आणि सगळ्यात महत्वाचं पैसे कमवण्यासाठी मदत करण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. डोनेशन हा माझा पार्ट आहे, म्हणजे हा प्रत्येकाच्या लाईफचा पार्ट असला पाहिजे, प्रत्येकाने डोनेशन केलंच पाहिजे आणि ते डोनेशन कुठल्या प्रकाराने असलं पाहिजे हे तर मी सतत माझ्या पोस्टमध्ये जेव्हा मला दाखवायचं नसतं की मी काय डोनेशन करते, मी हे सांगत असते की डोनेशन केल्याने फायदा काय होतो आणि कुठला काइंड ऑफ डोनेशन. ह्याच सगळ्यांची पावती म्हणून भारत भूषण अवॉर्ड हा मला दिला गेला आहे doctor mister Pramod Pawar, mister Vilas Devalkar, डॉक्टर चंचल सावळे, डॉक्टर त्याच्यानंतर त्यागराज सर होते तिथे आणि डॉक्टर वीणा त्यागराज होत्या आणि ह्याच्यामध्ये मिसेस सतावरे मॅडम पण होत्या. ह्या सगळ्यांनी मिळून माझा जो सत्कार केला आणि भरभरून तो सत्कार जेव्हा होतो ना, अक्षरशः डोळ्यात पाणी येतं, कारण ही सगळी तुम्ही केलेल्या कामाची पावती असते. आणि भारत भूषण हा खूप मोठा अवॉर्ड माझ्या एका लिस्टमध्ये तुम्ही बघाल तर तो ॲड ऑन झालाय. सो मनपूर्वक धन्यवाद.